श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची सेवा करत असताना प्रत्येक भक्तांना सुंदर सुंदर अनुभव तर येत असतात, कारण स्वामींच्या सेवेमध्ये तेवढा हा चमत्कार आहे. कारण श्री स्वामी समर्थांची सेवा करत असताना प्रत्येक भक्तांची सेवा ही स्वीकार केलीच जात असते. कधी कधी फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांना अनुभव पटकन येतात तर काही भक्तांना अनुभव येण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु जेवढी निस्वार्थ भावनेची आणि निशंक मनाची सेवा असते ना, तेवढी सेवा स्वामींजवळ लवकर पोहोचत असते. म्हणजे विश्वास ईश्वरावर किती आहे, भगवंतावर किती आहे, माझ्या आयुष्यामध्ये आलेले भगवंत माझ्या प्रत्येक अडचणी दूर करणार आहेत हा जर विश्वास असेल ना, तर जेवढे लवकर होईल तेवढ्या लवकरच स्वामी आशीर्वाद देत असतात आणि त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कारही नक्कीच करत असतात. तर खरोखरच प्रत्येक भक्तांना जे स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत त्यांचे प्रत्येकाला स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले तर आहेत आणि आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे पुष्पा कांबळे आहे आणि त्या जिल्हा उस्मानाबाद येथील राहणारे आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
चालेल, बोला ना ताई, अनुभव शेअर करायचा आहे?
हा, अनुभव शेअर करायचा. लय बोलायचे का ताई तुम्हाला? खूप खूप बोलायचं आहे बघा.
<laughs> बरं, बोला.
हा.
नाव सांगायचंय का ताई?
हा, नाव सांगायचं माझं.
सांग.
हा, पुष्पा पुष्पा कांबळे.
बरं बरं. आणि राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय?
आमचे हा हा तालुका सगळं सांगते ना ताई.
हां हां.
हा, उस्मानाबाद तालुका, जिल्हा उस्मानाबाद, उमरगा.
उस्मानाबाद.
उस्मानाबाद, हा नाही, उमरगा तालुका.
हां.
उमरगा तालुका, जिल्हा उस्मानाबाद.
बरं बरं, चालेल.
आणि एक उमरगा तालुक्यात एक भिकार सांगवी म्हणून गाव आहे आमचं छोटंसं खेडं.
बरं बरं, असं.
तर राहतो आम्ही. हा.
हां हां. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
आणि ते
किती दिवस झाले?
स्वामीच्या सेवेमध्ये येऊन 2-3 वर्ष होते ताई.
अरे वा. हां हां हां.
हा, 3 वर्ष होते बघा. असं म्हणजे पहिल्या सुरुवातीला असं तेवढं जास्त अनुभव यायचं नाही.
हां हां.
थोडं थोडं असं तुम्हाला सांगायचं मला लय दुःखी जीव असं दुःख येऊ लागलं एवढं असं.
हां हां हां.
काय सांगू असं तुम्हाला, लय परिस्थिती परिस्थिती लय बेकार होत ताई.
काय काय होतंय?
काय?
हे आता 3 वर्ष झालं म्हणा स्वामीच्या सेवेमध्ये येऊन. मी आता काय शिक्षण झालेलं नाही.
बरं बरं. हां.
हा, मग असंच उगं नामस्मरण करायचं स्वामीचं.
हां.
मग असं झालं ताई मला जास्त.
ताई तुम्ही अगोदर आवरून घेता का जरा थोडंसं, तुमचं जरा हुंदका आलेला आहे तो.
हा हा, लय आवडते.
ते कसं आहे की आपल्याला ऐकणारे आहेत ना लोक. त्यांना पण आपले शब्द समजले पाहिजेत ना काय बोलतोय ते.
बरोबर आहे. हा, असं म्हणजे काय नाही, घेते आवरून आता, तसं काय नाही. मग 5-6 महिने असं नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं बोलायचं.
हां, हां.
मग एकदम असं बघा काहीच नाही, ताप नाही, सर्दी नाही, खोकला नाही, आणि उहीन लागलं फिरलं की अशी धाप लागायची, चलायचे यायचं नाही.
हां.
2 पावलं चाललं ना कधी बसावं असं वाटायचं.
अरे बाप!
मग मग दवाखान्यात गेले इथं तालुक्यामध्ये, उमरगा तालुका आहे.
हां, हां.
मग ते म्हटले की मोठ्या दवाखान्यात न्या म्हटले, ह्याला सोलापूरला न्या किंवा लातूरला न्या असं सांगायला.
हां.
माझे पोरं राहतात पुण्याला, 4 पोरं आहेत ताई मला, मुलगी नाही.
हां, हां. हां, हां.
मग मुलं चांगली आहेत, सगळे व्यवस्थित आहे.
अरे वाह!
हां, पोरावाने घेऊन गेले पुण्याला.
हां.
मग पुण्यात बघा ज्युपिटर हॉस्पिटलला होते 11 दिवस. आधी नेले दिव्या पाटीला, मग तिथं नेले, 2-3 दिवस ठेवले.
हां, हां, हां.
तिथल्या डॉक्टरनं 3 दिवस ठेवून घेतले आणि चौथ्या दिवशी आमच्या होत नाही हे पेशंट म्हणले, हे काय एवढं हे नाही म्हणले, लय सिरियस आहे हे, सातच देणं, हां सातच देणं म्हणले.
अरे बाप!
असं 3 दिवस ठेवून घेतले. परत ते सुई घातली अशी मांडीतून, ते सुई फिरणार, अंगात रक्त जागे जागी घाटे घट्ट होऊन बसले म्हटले. 3 दिवस ठेवून चौथ्या दिवशी म्हटले की आमच्यानं होत नाही हे पेशंट, हलवा इथून.
अरे बापरे!
मग हां, मग तिथून पोरं आहे ते सगळे पोरं चांगले आहेत नशिबाला.
हां, हां.
मग तिथून ज्युपिटर हॉस्पिटलला नेले.
हां.
ज्युपिटरला नेले, मग तिथं गेल्यावर तिथं 11 दिवस ठेवून घेतले. मग तिथं चांगलं व्यवस्थित झालं, ते ऑपरेशन झालं, सर्जरी बायपास केलं.
हां.
होऊन बी 3 वर्षे झाले ह्या गोष्टीला.
हां, हां.
चांगलं झालं, सगळं व्यवस्थित झालं. मग आणि परत गाठ आली ताई 2 वर्ष झाल्यावर.
अरे हां.
मग आणि परत गाठ आल्यावर मग आणि तिथंच नेलं ज्युपिटरला, तिथंच नेऊन काढलं. ती म्हटले हर्डीची गाठ येते म्हणले ही, आणि बायपास सर्जरी झालेला प्रत्येकाला हे होतंयच म्हणले, असं त्याच्यात काय घाबरायचं कारण नाही.
म्हणजे हरण्या झाला का तुम्हाला?
हा, हरण्या झाला. आणि परत हो का असं ऐन छातीमध्ये असं बघा, असं एकदम छातीतच असं.
अरे बापरे!
मग आणि ती गाठ काढून टाकलं. मग 2 वर्ष झालं बघा हो का हे असं ऑपरेशन. मग हे पुन्हा
हरण्या पोटामध्ये असतो ना हो ताई?
पोटामध्ये राहते तर ही बघा ना असं झालं इथं, असं काय झालं ती काय मला काय कळून आली बघा. गाठ आली मोठी अशी.
हां, हां.
मग ज्युपिटर हॉस्पिटलला नेल्यावर तिथं बी मग डॉक्टर चांगले अनुभवी चांगले होते, त्यांनी म्हटले की सर्जरी बायपास झाले तुमचं ऑपरेशन झाल्यामुळे ही ते गाठ म्हणले त्याला काय घाबरायचं कारण नाही, काढू त्याला दुर्बीणनं, त्याचं काय नाही एवढं म्हटले.
हां. हां, हां.
पण ते काढावंच लागेल म्हणले लवकरात लवकर, नसतं ती गाठ फुटली ना मग ते आतडी फुटून पोटात होतात सगळ्या म्हणजे.
अरे बापरे!
हां, मग आता त्याच्यासाठी जीव घाबरला ताई.
हां, हां, हां.
आम्ही चार मुलं आहेत, माझी मुलं एकदम व्यवस्थित आहेत, सुपारीचं खांड खात नाही, सगळं चांगलं आहे.
हां, हां. छान आहेत ना.
मालक दारू पितात.
हां, हां.
मालक इतकं दारू प्यायचे का लय हद्दीच्या बाहेर असं तुम्हाला काय सांगू. 4 दिवस बरं, 4 दिवस वाईट, अशा करण्यातच बघा 4 मुलं झाले, 2 मुलाचे लग्न झाले, लेकरं झाल्यात मुलाला दोघाला, अजून दोघांचे लग्न व्हायचे आहेत.
हां. हां, हां.
मग बघा ह्या नवऱ्याला दारू सोडायला परभणीला घेऊन गेले इंजेक्शन द्यायला, पुन्हा बुलढाण्याला नेले, पुन्हा लातूरला व्यसनमुक्ती केंद्रामध्ये कोंडवले 2-4 बाऱ्या ताई.
हं. हां, हां, हां. हां. हां, हां.
अशी हकीकत आहे बघा माझी, तुम्हाला काय सांगू, लय हकीकत आहे. ती तुमचा आवाज ऐका उशीर का मला एवढं दुःख वाटलं, काय करा म्हणलं आता हे दुःख सांगावं त्याच्यामुळे.
हां, हां, हां. हां, हां.
आणि ताई हां, मी एकटीच आहे ताई, मला बहीण नाही ना लेक नाही, मुलंच आहेत.
हां, हां.
हां, मग ते ऑपरेशनला हे गाठ काढायला गेल्यावर मग परत आम्ही आमचे मालक इकडे गावाकडे दारू पिले, दारू पिऊन झालं धड धड असं उलटू उलटू पडले चलाय जाऊन.
मग आता हां. अरे!
मग पडले तर ते काय नाही, मग ते पारदेशीचा झटका आला त्यांना बी.
अरेच्या!
काय करावं सांगा, ही माझं असलं मोठं ऑपरेशन झालं आणि ती बी असं पडून एका जागा. मग त्यांना बी आणि मुलांना बाबा कुठं घेऊन गेले, त्यांनी पाणीला नेले.
हां, हां.
निपाणीला 5 बाऱ्या नेले ताई. एक वेळेस म्हणजे तुम्ही एक बारला नेले, 4-5 बाऱ्या आणल्या ना इथून चालतेच म्हटलं डॉक्टरनं.
अरे, अरे, अरे! हां, मग?
मग 5 बाऱ्या, हा 5 बाऱ्या गाड्या बांधून बांधून घेऊन गेले, 5 बाऱ्या नेऊन आणले.
हां.
मग ते इंजेक्शन गोळ्यानं जरा बरं झालं, म्हणजे पहिलं चक्कच असं काय होत नव्हतं, जाग्यावरच पडून होती. मग पुन्हा ते इंजेक्शन गोळ्यानं चांगले व्यवस्थित उठून स्वतः बसत्यात.
हां, हां.
आणि मग फिरवायचं, मग आता दुसऱ्यानं हातानं धरल्यावरच फिरणार आणि जेवण मी हातानं चारणार, सगळं संडास लगे जाग्यावर संध्याकाळी हागीच घालून टाकणार.
हां, हां. हां, हां.
पर त्यांना स्वतः ताई उठून हिंडता येत नाही, बसता येत नाही, बसतात त्या तेवढं उठून, पण माझी इच्छा आहे की त्यांनी उठून हिंडतील का नाही, स्वतः स्वतः तू काठीवर एवढंच बी खाल्लं बस झालं ताई, बाकी त्यांची काय अपेक्षा नाही.
हां, हां.
पण उठून स्वतः स्वतः हिंडलं, बाथरूमला जाऊन आलं, स्वतः जेवण केलं तर मला टेन्शन यायचं नाही असं वाटतं ताई.
हां. हां, हां. मग त्यांना तुम्ही सांगितलं का आता तुम्ही नामस्मरण स्वामींचं करत होता, मग त्यांना पण सांगायचं ना करायला?
मग करायला सांगते, थोडं करतात तेवढं, मी बी काय तेवढं जास्त करत नाही ताई. एक श्रावण महिना मात्र एवढं पूर्ण एक महिना पूजा करते रोज, चुकणार नाही श्रावण महिन्यात.
हां.
मग आणि मग पुन्हा 8 दिवसाचा गुरुवार राहते, गुरुवार करते.
हां.
परत लिहिता वाचता तर काही येत नाही ताई, फक्त नामस्मरण करते बघा, माळ जप करते 2 वेळेस आणि सकाळ संध्याकाळ दिवा लावायचं, पूजा करायचं मनाभावापासून.
हं.
मग हे स्वामीमुळे हो का मी वाचले, माझी मालक वाचले, म्हणून हे तुम्हाला स्वामीचा अनुभव सांगावं, अनुभव म्हणून तुम्हाला हे सारखं. आणि तुमचं तर सारखं ऐकते बघा मी, संध्याकाळी 10 वाजूपर्यंत झोप झोपर्यंत तुमचं लावते सगळी कथा ऐकते. एक तर बघा दोघं नवरा बायकोची कथा ताई तुम्हाला सांगते.
हां.
ती म्हटला मी माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झाले, डोळ्यातून रक्त येते म्हटला, मालकीन तर जागेवर पडून हाय आणि आम्हाला अक्कलकोटला जायचं आहे.
हो, हो.
मग ती सांगितलं बघा, ती असं अक्षरशः ऐकले ना माझ्या डोळ्यावरती पाणी येऊ लागलं बघा. म्हटले काय म्हटले दया, आणि एकच मुलगा आणि ती मुलगा आणि बोलत नाही म्हण त्यांना.
हो, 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 हो.
आणि ते नोकरदार आहे मग नवरा लोक त्याचा इंजिनियर का काय आहे म्हटला, तरी लोक मला 10 रुपये देखील देत नाही म्हटल्यावर असं रडू आलं बघा अक्षरशः.
हो, हो, हो. सातारच्या भागात.
असल्या कंडिशनमध्ये त्या आईवडिलांना जावं काय, कुठं काय करावं, अशी कसं मुलगा असेल. पण तसं मला माझ्या मुलाची काहीच अडचण येते, सगळे मुलं चांगले आहेत माझे.
हो.
एका मुलानं स्वतः घर घेतलंय पुण्याला,
हो ना. हां, हां.
चिखलीमध्ये बघा.
हां, हां, हां.
आणि पोरं कसं सुपारीचं खा.
नाही छान आहे ना.
हां
तुमच्यावर स्वामींची कृपा आहे ताई, त्याच्यामुळे तुमचा मुलगा, तुमची मुलं व्यवस्थित आहेत ना, तुमची काळजी वगैरे घेतात ताई.
हां हां काळजी भरपूर. माझं काय सांगू ताई तुम्हाला, मला एक 10 लाखापर्यंत माझा खर्च केले, परत बापाला बी माझ्याहून जास्त आलं, त्यांना बी खर्च, त्यांना बी ज्युपिटर हॉस्पिटलला 15 दिवस ॲडमिट केले ताई, तुम्हाला खरं सांगते.
हां, हां, हां.
15 दिवस त्यांनी बी ज्युपिटरमध्ये होते. मग हे गाठ काढायच्या टायमाला तुम्हाला काय सांगू, मला नेले ॲडमिट केले. मग ते पहिल्याच्या रक्त पातळ व्हायच्या गोळ्या बंद केले डॉक्टरनं 5 दिवस, आणि मला नेऊन ॲडमिट केले.
हां.
आणि ही इकडं गावाकडं उमरग्यात इकडं राहणार ना, आणि पोरं पुण्याला. मग इकडला फोन आला आमच्या चुलत इथं दीर हाय, दिरानं फोन केला, म्हटले तुझा पप्पा दारू पिऊन बेहोश पडला, काहीच नाही तुझ्या पप्पाच्यात, काय करावं.
हां.
मग पोरं आणि मला तर ॲडमिट केलेलं, उद्या तर ऑपरेशन माझं, आणि ही संध्याकाळी फोन आला असं, मग आता काय करावं, मला इकडं गावाकडं आणावं का ह्यांना तिकडं पुण्याला न्यावं, पोरं असं गोंधळून गेले ताई, काय सांगू हकीकत.
हां.
मग इकडून घेऊन गेले मालकाला आणि नेऊन मग त्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये मी 6व्या मजल्यावर आणि त्या खाली त्याने खाली 2 मजल्यावर.
हां, हां, हां. नाही बरं झालं.
आणि ती मालकाला इथं आणून टाकलं, मग मला काय कळू दिलं नाही तर का तर माझं ऑपरेशन होतं लगेच दुसऱ्या दिवशी.
हो, हो, हो. तुम्हाला काय झालं म्हणजे पण ऑपरेशन रहित.
हा म्हणून बघा माझं सगळं व्यवस्थित का ताई झालं, ऑपरेशन झालं, सगळं चांगलं झालं. मग मला घरी सोडलं 3 दिवसाला आणि मग ह्यांनी 15 दिवस राहिले ज्युपिटरमध्ये.
हां.
त्यांना बी 10-11 लाख रुपये खर्च आला. एवढं पोरावनं माझ्या भरले बघा. पोरावाचं कसलं टेन्शन नाही, लोन काढू काढू पोरावनं भरले पैसे बघा. पोरं मोप चांगले आहेत ताई माझ्या नशिबाला. पर ह्या मालकासाठीच बघा एवढं उठून येतील का नाही. मी स्वामीची कसं काय सेवा कसं करू म्हणून हे विचारण्यासाठी तुम्हाला फोन केले ताई.
हां, हां. अनुभव मग तुमचा शेअर करायचा आहे का ताई?
हां, आता अनुभव बघा स्वामी खरोखरच बघा, स्वामीच्या तर कृपेमुळे मी असल्या आजारातून वाचले. मी तुम्हाला सांगला काय, मला दवाखान्यात दिव्या पाटीला 3 दिवस ॲडमिट करून चौथ्या दिवशी मला सोडून दिलं. तर माझ्या तोंडात फक्त नामस्मरण स्वामीचं, श्री स्वामी समर्थ महाराज बाप तुम्हीच हा माझ्या पाठीशी, ही शब्द बोलत होते म्हणून मी श्री
हां. हां, हां. नाही, तुम्ही नका काळजी करू ताई. तुमच्या मिस्टरांना पण स्वामी व्यवस्थित करणार.
हां
का तुम्ही ना त्यांना विभूती वगैरे कपाळी लावत जा, म्हणजे अगरबत्तीचं रक्षा पडते ना तिथं देवाच्या.
हां ती रक्षा हां ती लावते, अगरबत्ती लावते, परत पाण्यामध्ये घालून प्यायला देते ताई.
हां. हां आणि नामस
माझी काय हा आणि कसं पूजा कसं करायचं ही जरा तुम्ही माहिती मला द्या म्हणून याच्यासाठी फोन केले.
हां, नामस्मरण वगैरे त्यांना सांगायचं, ते तुम्ही पण करत जा आणि तुम्ही पण त्यांच्यासमोर बसून त्यांना नामस्मरण करून घेत जा त्यांच्याकडून. आणि मोबाईलवर तारक मंत्र कुणाकडून तरी डाउनलोड करून घ्या आणि ते लावून द्यायचा तारक मंत्र घरामध्ये सारखा.
हां हां हां
हां, चालेल ताई. ही सेवा राहू दे आपली, म्हणजे कसं आहे, ही तारक मंत्र हा अमृता समान काम करणारा मंत्र आहे, तारून नेणारा मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ हे पण सारखं म्हणत राहायचं तोंडात सारखं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हां हा मी सारखं म्हणते ताई, उठता बसता स्वयंपाक करता ती माझ्या तोंडातून जातच नाही. मी जेव्हा झोपेन ना तेव्हाच ती बंद होईल. असं समोर माणसं असले कोण असले तरी मनातल्या मनात मी सारखं जप करते की श्री स्वामी समर्थ महाराज जय जय. तर मला लिहिता वाचता येत नाही, तुम्हीच ओळखून घ्या माझं काय ती म्हणते बघा सारखं.
हां, हां, हां. नाही, घेतात घेतात ताई. स्वामी करता करविता, त्याच्यामुळे तुम्ही नका टेन्शन घेऊ, करतील व्यवस्थित ताई सगळं.
हां, सगळे व्यवस्थित. एवढ्याच गोष्ट आहे बघा, मला एवढं मालक उठून हिंडावं, स्वतः जेवण करावं, स्वतः जरा फिरावं, बाथरूमला जाऊन, एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय नाही होत.
हां. नाही नाही, तुम्ही पण नामस्मरण वगैरे करताय, त्यांना पण सांगा, पडेल फरक ताई.
बाकी सगळं चांगलं आहे. हो हो,
हां, चालेल ताई. खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते.
लय लय अनुभव आहे हो स्वामीचा. स्वामीमुळं हे का मी वाचले, माझे मालक वाचले, त्यांच्यामुळं तर हे का आमच्या नंतर माझं काहीच खरं नव्हतं. माझी कोणी डॉक्टर नाही पुण्यात असं ही जगल असं माझी गॅरंटी कोण दिली नव्हतं बघा.
हां, हां, हां.
स्वामीनं मला वाचवले बघा, स्वामी माझ्या पाठीशी आहेत म्हणून मी असल्या मोठ्या आजारातून वाचले. हेच तुम्हाला सांगण्यासाठी त्या दिवशी फोन केला. म्हणतात त्या दिवशी लय घाई घाई होते, घरी लक्ष्मी होत्या ताई, ते पुण्याहून पुन्हा लोक सगळे आलेले होते.
हां.
मग आता वेळ नाही म्हणून तुम्हाला सांगितले हे नंबर सेव्ह करा ताई.
हां.
आणि मला काय फोन लावता येत नाही, मग माझ्या नातीकडून करून घेतले. मी म्हटले स्वामीची मूर्ती लाव, नंतर 2 गाईचं चित्र काढ, मी त्याच्यावर बरोबर ताईला परत मी फोन कधीही लावत.
हां, हां, हां.
मग माझी नात चौथीला शाळेला आहे ताई.
हां, हां, हां.
<laughs> ते नातीनं करून दिली म्हणून मग आत्ता 2 वेळेस लावली सकाळी. मग आता उचलणार ताई काय काय आहेत की कामात मला ठेवले. मग आता तुमचं आल्या आल्या पटकन उचलले बघून.
हां, हां, हां.
चालेल.
ताई बरं वाटलं बघा तुमच्या संग बोलून हो. ताई लय चांगलं जरा आनंद वाटला बघा मनात माझ्या, तुम्ही बरं होईल सगळं म्हणल्यावर.
हां. हां. होईल होईल ताई, स्वामी आहेत ना, स्वामी आपले चमत्कार करतात ना हो ताई.
हां. हो हो हो.
स्वामी.
लय हो, 100% विश्वास आहे माझा तर स्वामीवर, सगळं होईल हळूहळू म्हणजे.
हां. मग.
तर एक एका दिवशी ना लय असं मन लय ही होऊन जाते हो ताई, लय सुखी संसार, लय आनंदानं असलेलं. आता एक दिवस एक घंटा बसायची नाहीत माझे मालक, पर आता एक वर्ष होलाले जागेवर बसून आहेत ताई. आणि त्यांचं करता करता माझं जीव असं थोडं तुम्हाला काय सांगू, एकतर आजार एवढा मोठे ऑपरेशन झालेले आणि त्याच्यामध्ये काही असलं लागलं, आधी एका लेकरात झालं, परत पिशवी काढलं, मग पिशवी झाल्यावर परत ही बायपास ऑपरेशन, परत आणि हे हरण्यागाठीचं 4 ऑपरेशन झालं, आता 4 होऊन आणि ह्याचं सगळं मला करायचं लागलं.
हां हां हां.
घरी तर कुणीच नाही आणि सुना लोक तर पुण्याला जायचं, आता इथं ठेवून घाव तर मुलं काय करतील खेड्यागावात काम,
हो ना, हो ना, हो.
म्हणून माझं हो काही माझं माझी आई एक आहे माझ्या, दोघा तिघाचं काम मलाच करावं लागेल घरातलं, हे करून करूनच जीव असं रडकून येत होता अक्षरशः.
तुम्ही हां हां, नका काळजी करू, स्वामी आहेत बरोबर ताई.
हो
हो, करतील व्यवस्थित. चालेल ताई, अनुभव शेअर करते मी ताई.
हो हो, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ महाराज ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा हो, जय जय स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचे अनुभव किती सुंदर आहे. स्वामींची सेवा करत असताना असा विश्वास स्वामींवर पाहिजे की माझे स्वामी माझ्या आयुष्यामध्ये जे काही करतील ते योग्य तेच करतील. मला प्रत्येक संकटातून स्वामी नक्कीच बाहेर काढणार आहेत असा जर विश्वास स्वामींवर असेल ना, तर स्वामी हे आपल्या भक्तांना प्रत्येक संकटातून अलगद बाहेर काढत असतात. कारण जे स्वामींची भक्ती करणारे भक्त आहेत त्या प्रत्येकाला माहीत आहे की स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही. प्रत्येक गोष्ट अशक्य ही शक्य करणारे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. त्यामुळे जेवढा विश्वास स्वामींवर ठेवाल तेवढेच स्वामी त्या विश्वासाने त्या भक्तांच्या आयुष्यातील अडचणी नेहमीच दूर करतात. कारण स्वामी नेहमी म्हणतात की मला चमत्कार करायला कधीच आवडत नाही, परंतु माझ्या भक्तांचा माझ्यावरती एवढा विश्वास आहे, एवढा विश्वास आहे की मला चमत्कार हे नक्कीच करावे लागतात. आणि त्याच वेळी भक्तांच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर सुंदर अनुभव हे स्वामी देत असतात. आणि जेवढा विश्वास स्वामींवर आहे ना, तेवढेच स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर देखील नेहमी राहत असतात. कारण स्वामी हे नेहमी मनापासून केलेल्या भक्तीने प्रसन्न होत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक भक्तांना काही ना काही मदत ही नक्कीच होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा भक्त जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. त्यामुळे जे पुढील कार्य आहे ते तुमचे आहे, कारण स्वामींनी तुम्हाला अनुभव देऊन स्वामींचे कार्य संपलेले आहे. तर जेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी अनुभव देत असतात तर तेव्हा स्वामींनी तुम्हाला भक्ती करण्यासाठी देखील निवडलेलं असतं. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे आणि त्यानेच प्रत्येक भक्तांना मदत देखील होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.